या चालू करू. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की औरंगाबाद स्थित एक महिला नामक उर्मिला मोरे, तिचा मुलगा दयानंद मोरे, तिचा आणखी एक मुलगा गजानन मोरे आणि तिचा साथीदार आणि भागीदार संतोष राठोड ह्या चार लोकांनी गेल्या काही वर्षांमध्ये एक प्रकारचा लोकांना फसवण्याचा कटकारस्थान करून, म्हणजे जास्त परतावा देतो असं आमिष दाखवून लोकांकडून करोडो रुपयांची फसवणूक लोकांची केलेली आहे, करोडो रुपये घेतलेले आहेत. जर त्यांनी दिल्याप्रमाणे त्यांनी ॲग्रीमेंट्स दिले, त्यांनी चेक्स दिले, त्यांनी कमिटमेंट दिली, त्याप्रमाणे जर लोकांना पैसे मिळाले असते तर हा आपण व्यवसाय समजला असता. पण हा व्यवसाय नसून हा पूर्ण फ्रॉड आहे. आणि ह्या फ्रॉड तिने केल्यामुळे गेल्या घेतलेल्या लोकांचे पैशापैकी काहीच पैसे रिटर्न गेलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून कमीत कमी 5 ते 6 हजार लोकांचं, सामान्य लोकांचं, ज्यांनी शेतजमीन विकून पैसे दिलेत, घरं विकून पैसे दिलेत, लोन काढून पैसे दिलेत, महिलांनी सोनं नाणं विकून पैसे दिलेले आहेत, अशा सगळ्या सामान्य गरीब लोकांच्या आणि मोठ्याही लोकांचं 1 करोड 2 करोड अशा लोकांची सुद्धा फसवणूक होऊन साधारण 100 करोडचा हा फ्रॉड या उर्मिला मोरे आणि तिच्या साथीदारांनी केलेला आहे. ती पूर्वी पिंपरी चिंचवड येथे राहत असे, नंतर पुण्यात राहत असे, आता ती औरंगाबादला राहते, म्हणून औरंगाबादमध्ये आम्ही ही तक्रार देण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्याला इथे पत्रकारांना, माध्यमांना आपण इथे आम्ही भेटतो आहोत. ह्या महिलेने जे काही घोटाळा केलेला आहे, ह्या घोटाळ्यामध्ये हा सगळा जो पैसा तिने गोळा केला लोकांचा, हा दुबईला पाठवलेला आहे हवालामार्फत आणि हा पैसा जो आहे हा फॉरेक्स इंडस्ट्रीमध्ये लावलेला आहे. फॉरेक्स इंडस्ट्री आपल्याकडे लिगली नाही आहे, कायदेशीर नाही आहे, म्हणजे हा बेकायदेशीर धंदा इथे करून बेकायदेशीरपणे हा हवालामार्फत बाहेरच्या देशामध्ये पाठवण्याचं काम उर्मिला मोरे आणि तिच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की ह्या उर्मिला मोरेवर आर्थिक जो फ्रॉड जो आहे, ठेका गुंतवणूकदारांचा जो पैशाची जी फसवणूक केलेली आहे, यासाठी तिच्यावर फेमा अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. तिच्यावर PMLAच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंगचा हा विषय आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून कारवाई झाली पाहिजे. आणि हे सगळं करत असताना तिच्यावर अनेक ठिकाणी इंदापूर, पुणे, अनेक ठिकाणी लातूर, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, FIR दाखल झालेले आहेत, तिला काही ठिकाणी जामीन मिळालेला आहे, काही ठिकाणी जामीन फेटाळला गेलेला आहे. आणि हे सगळं करताना माझा प्रमुख आक्षेप असा आहे, हे सगळं करताना पोलीस यंत्रणा तिला पाठीशी घालून, तिला सहकार्य करून, तिला हे गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त करते आहे आणि पोलीस यंत्रणेला मॅनेज करून, मॅनिप्युलेट करून आत्ता तिने हे सगळं सिडको MIDC police स्टेशनमध्ये की माझ्यावर दरोडा पडला, माझे पैसे गेले, माझे सोनं गेलं, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि ही घटना कधी घडलेली आहे असं त्याच्यामध्ये दाखल केलं आहे तिनेच की जूनमध्ये. माझा प्रश्न हा आहे की एखाद्याच्या घरात दरोडा पडला, त्याला हानमार झाली, त्याचा पैसा गेला, सोनं गेलं, सगळं गेलं, तर 4 महिन्यानंतर का माणूस गुन्हा दाखल करतोय? हे पोलिसांनी विचारायला नको का? आम्ही तर पोलीस यंत्रणेला जबाबदार धरू, कारण पोलीस गुन्हा दाखल करताना एक जेन्युअन गुन्हा ह्या बाईच्या विरोधामध्ये पुण्याला हिंजवडी पोलीस स्टेशनला दाखल करताना आम्हाला 4 महिन्याचा अवधी लागला, जेन्युअन गुन्हा असून. आणि तिथे आता हिंजवडी पोलीस स्टेशनला 1.5 महिन्यापूर्वी तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला सप्लिमेंटरी 10 लोकांचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि MPID मार्फत तिच्यावर कारवाई झालेली आहे, त्याची प्रोसिजर चालू आहे. आणि अशी व्यक्ती तुमच्या MIDC police ठाण्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करते आणि पोलीस दाखल करून घेतात, ह्याच्यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे MIDC police ठाण्याचा पोलीस निरीक्षक जो आहे पाठारे, ह्या पाठारेवर माझं ऑब्जेक्शन आहे की पाठारेनी तिचा FRI दाखल करताना NC दाखल करून घ्यायची होती, शहानिशा करायची होती, ज्या आरोपींची नावं टाकली त्या आरोपींना बोलवायचं होतं चौकशीसाठी. आणि आरोपींमध्ये आज माझं पण नाव तिने टाकलेलं आहे की हा दरोड्याचा जो सगळा प्लान आहे हा करायला माझ्या सांगण्यावरून केलेला आहे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. जे या घटनेची मला काहीही कल्पना नाही आणि हा गुन्हाच खोटा दाखल झालेला आहे. जी लोक इथे आले होती त्या संबंधित लोक ते त्यांचे पैसे मागण्यासाठी आले होते, ज्यांचे करोडो रुपये या व्यक्तीने फसवणूक करून लुबाडलेले आहेत, ते पैसे मागण्यासाठी ते लोक इथे आले होते. आणि हिची ही मोडस प्रॅक्टिस आहे की पैसे मागायला लोक आले, जोपर्यंत गोल गोल फिरवता येईल तोपर्यंत फिरवायचं आणि पैशाचा तगादा लावायला लागले की त्यांच्यावर विरोधी गुन्हा दाखल करायचा. अशी ही पहिली केस नाही, माझ्याकडे पुरावे आहेत, हे पुरावे मी CPंना देणार आहे. आणि ह्या पुराव्यामध्ये माझ्याकडे 3 केसेस अशा आहेत की जे पैसे मागायला गेले आणि गुन्हा दाखल केला, ही चौथी केस आहे. तर माझं म्हणणं असं आहे की जे आरोपी आहेत, जे फ्रॉड आहे, जे देश विघातक कारवाया करतात, समाज विघातक कारवाया करतात, लोकांना रस्त्यावर आणतात, लोकांची फसवणूक करतात, अशा लोकांना पोलीस यंत्रणेने आणि पर्यायाने पोलीस निरीक्षक पठारे यांनी त्यांना पाठीशी घालण्याचं, खोटा गुन्हा दाखल करून घेण्याचं काय कारण होतं? आणि त्याच्यात माझ्यासारखी एक सामाजिक प्रतिष्ठा असलेल्या व्यक्तीवर पण त्यांनी कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे, मला न बोलवता, चौकशी न करता. त्यामुळे माझी मागणी अशी आहे की या पठारे पोलीस निरीक्षकाला ताबडतोब निलंबित करण्यात यावं, ही मागणी मी पोलीस आयुक्तांकडे करत आहे. आणि तो जर मागणी जर 8 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही पोलीस आयुक्तांना या विषयात देणार आहोत आणि जर त्यांनी 8 दिवसामध्ये कारवाई केली नाही तर आमची दुसरी मागणी असेल की ज्या पोलीस आयुक्तांच्या अंडर तुमचं औरंगाबाद शहरचं सगळी पोलीस यंत्रणा आहे आणि ॲज अ रिस्पॉन्सिबल ऑफिसर ह्याला पोलीस आयुक्त जबाबदार आहेत, तर पोलीस आयुक्तांनी राजीनामा द्यावा किंवा गृहमंत्र्यांकडे आम्ही मागणी करू की पोलीस आयुक्तांनाच निलंबित करण्यात यावं. आणि 8 दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर आम्ही गृहमंत्र्यांच्या समोर, घरासमोर ठिय्या आंदोलन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाऊन करणार आहोत.
काय नाव?
डॉक्टर भारती चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, मानिनी फाउंडेशन भारत.
मॅडम, तुम्हाला एक प्रश्न असा आहे, जी गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये तुम्ही जामीन घेणार आहे का अटक करून घेणार आहे?
अटक करून घेणार. आणि मी अशी पण मागणी केली आहे की जर मी गुन्हेगार नसेल तर पोलीस यंत्रणेने त्वरित तो जो कलम आहे माझ्यावरचं लावलेलं ते त्वरित मागे घ्यावं, असं पण आम्ही याच्यात नमूद केलेलं आहे.
कोणता कलम लावलेला?
120 ब.
बरं, तर बाकीचे जे आरोपी आहेत, 8 आरोपी, त्यामुळे त्यांना तुम्ही ओळखता का?
हां,
तुमचे परिचय आहे?
नाही, सगळ्यांना नाही ओळखत मी, कारण आमच्या पिंपरी चिंचवडचे जे आहेत 1-2 लोक त्यांना मी ओळखते.
ते सर्व आरोपी कुठले आहे बाकीचे 8 लोक?
ते मला ते जे 8-9 जण आहेत ते आता त्या बाईला माहिती आहे की तिने कोणाची नावं घातली आणि काय केलं, मला माहित नाही.